न्यु महाराष्ट्र न्यूज, मी संपादक देवा खरात. आज कर्जत तहसील कार्यालयाच्या समोर त्यांना कुठलाही न्याय दिला जात नाही. मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प हा जो महाराष्ट्र शासनाचा जो प्रकल्प आहे, हा बेर्डी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा अजेंडा आहे. तो अजेंडा आम्ही त्याच्यावर काहीही आक्षेप न घेता आदिवासी पारधी समाजाला कसा न्याय देता येईल हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. इथे जमलेल्या सगळ्या महिला असतील, पारधी समाजाच्या, आदिवासी पारधी समाजाच्या ज्या महिला आहेत आणि त्यांची थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांचं काय नेमकं दुखणं आहे ते त्यांच्याकडून त्यांच्या भाषेतून जाणून घेऊ.
मला काय म्हणायचं, आमचं समजा लहानपण ती जमीन नीट करायला गेलं, समजा ते जमिनीमध्ये एवढं होतं की आम्हाला वागता येत नव्हतं, तेवढा पैसा गेला, सरपंच लोकांनी पैसा घेतला. आज माझ्या गरीब आईबापाला ते लोक उठवायला येऊ राहिले, आम्हाला घरचे बेघर करून राहिले. आम्ही कुठं राहायचं नेमकं? काम धंदा करून खाले ते पोलीस लोक म्हणते तुम्ही चोरी करून येतात म्हणून. आम्ही चोरी नसते केली तरी आमच्यावरती आळ लावून आमच्या पोरांना घेऊन जातात, मारतात, तरी पण आम्ही सहन करतो. तरी आमच्या जागेवरून आम्ही हलत नाही. कुठनं जरी काम धंद्याला गेलो, ऊस तोडायला गेलो तर फिरून येतो, आमच्या त्या जागेवर राहतो. आज त्याच जागेवरून आम्हाला हाकलून काढून राहिले. तुम्ही काहीतरी निर्णय लावा आमचा.
येत्या दिनांक सोमवार दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली ही धरणे तहसील कार्यालयावरती भव्य आणि दिव्य असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन होणार आहे. या धरणे आंदोलनाला माझी विनंती आहे की पारधी समाजाने बहुसंख्य लोकांनी कर्जत तहसील कार्यालयासमोर यायचं आहे आणि त्यांचा न्याय हक्कासाठी ही लढाई लढायची आहे. त्याचबरोबर या धरणे आंदोलनाला उपस्थिती म्हणून खास करून वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते अरुण आबा जाधव हे पण उपस्थित राहतील आणि आपण त्यांच्या जे मूळ जमिनीचे मालक आहेत, त्यांनी 30 वर्षापासून ती जमीन कसलेली आहे, त्यांच्या स्वतः ते जे कसणारे नागरिक आहेत आदिवासी पारधी समाजाचे, त्यांची आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांचं काय दुखणं आहे, त्यांचं काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊ.
पार्टीवाली माणसं
हे जे आहेत अशोक पवार, हे बेर्डी या ठिकाणी राहतात आणि ते 30 वर्षापासून त्यांची जमीन म्हणजे ती स्वतः महाराष्ट्र शासनाची जमीन कसतात आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की जे अतिक्रमण करते आहे त्यांना ती जमीन नियमित करून त्यांच्या नावावरती सातबारा करण्यात यावा.
गावातला काही त्रास असेल तर गावाल्यांनी विचारून घ्या.
मुख्यमंत्री साहेबांनी, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असा GR काढलेला आहे की ज्यांनी अतिक्रमण नियमित केलेलं आहे, म्हणजे ते 30 वर्ष, गेल्या 40 वर्षापासून केलेलं आहे की त्यांच्या नावावरती ती जमीन झालेली पाहिजे. ही माहिती तहसीलदार साहेब न देता वर्ण म्हणतात की तुम्ही कलेक्टर साहेबांच्या लेवलचा विषय आहे आणि ह्या आदिवासी पारधी समाजाला झिटकारून टाकलं जातं आणि त्यांना हाकलून दिलं जातं. आज त्यांची प्रतिक्रिया आपण जे मूळ तिथले मूल निवासी आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुमच्या भाषेत तुम्हाला जे बोलायचं ते स्पष्ट बोला.
माझे मंत्री मला न्याय मिळाला पाहिजे, मला न्याय मिळाला पाहिजे. मी लेकरं 7 लेकरं बी जतन केले, शाळा शिकवली 12-12वी, त्याला बी येडे समजून कुणाच्या कुठं ना कुणात घालून माझे पोरं 12-12चे पोराचे बी वाईट करून टाकितले गावाल्यानं. ते एक सोडून मी जमीन राबायला लागलो, ती जमीनमध्ये मी मला राबून द्यायना, ती जमीनमध्ये बी आता हक्क दुसरे ठेवायला लागले ते. आता जमीन मी काढून 20 ते 25 वर्ष झाले. आता पोराला नोकरी लागेल म्हणून मी काय केलं तर नोकरीला 12-12 शाळा शिकवली 7 पोराला, त्याला बी कुठल्या तरी गुन्हा लावून ती पोराला बी घाणवट करून टाकितले केले. तर माझं ऐका, तर मला निर्णय अशी द्या पाहिजे, मला फाशीला तर द्या पाहिजे, तर मला माझी जमीन तरी मला जमीन पाहिजे. मी दुसरे कोण बी अधिकार आला तर मी तिथं मरणार, पण तिथं मी कुणाची आपलं घालून JCB घालून देणार नाही, काय नाही काय करणार. आत्याच क्रमबंदी मेलो तर गेलो, काय माझं जन्मांत राहिलं आता. मी मेलो गेलो, माझे पोरं नाती नावाची शाळा शिकते ती, त्याला बी आता डोक्यावरच काही ओझं घेऊन हिंडासारखं करू का मी? मी कुणाकडे जावं? मी इथं मरणार, जमिनी पुढं मरून गेलं चालेल, पण मी माघारी घेणार नाही. का मला वर्ण शासनाला दिली ती जमीन म्हणून मी जमीन काढली, मी अतिक्रम करून जमीन काढलेली आहे, पण जमीनमध्ये मी स्वतः काढली नाही. तेव्हा मला काय होतं, आपले शासनानं 4 एकर जमीन मला घेऊन देणार होते, RR पाटलाची किंब होती, तेव्हा मी ती अतिक्रम करून काढली. माझ्या गावात 30 ते 35 लाखांना एकरी जमीन होती, ती मला काही भेटली नाही. तर मी साहेब लोकांना काय म्हणलं, मला जमीन काय भेटत नाही, कुठं गायरान असेल मी गायरान काढीन, अशी करून मी अतिक्रम करून गायरान काढून आता 16-17 वर्षे मी गायरान काढून त्यात पिकवतोय करतो, पण माझी लोन घेत नाही. का लोन घेत नाही? ही गायरान आहे गव्हर्नमेंटमध्ये, गायरानमधलं लोन मला काही देत नाही. भाऊसाहेब तलाठी म्हणते ती कुठं गेलं तर माझं काही घेत नाही. मग लोन घेत नाही तर माझी कशी काय माझ्या नावावर जमीन होणार? पण 99 वर्षाची किराणीवर राहू द्या, माझ्या नावावर इकून मी इकून खाईन म्हणून तुम्ही म्हणता ना, मी इकून खाणार नाही. माझ्या नाती नावाशाला राहील जमीन म्हणून मी करतोय, राबतोय. आता माझ्या एवढं चालू पिकावरती आता असलं लाईटच बसावं लागले म्हणल्यावर मी कशी बसून देणार? का मी काय भिकच मागून खाऊ का? माझं काय अधिकार नाही का त्यात?
आभार की न्यूज चॅनल महाराष्ट्र. आणि बोलण्याचा विषय असा, अर्धा महाराष्ट्राचा मी एकूण जवळचा सगळा आहे. लोकांना मंत्री व्हावं लागतं, लोकांना काय पदं घ्यावं लागत असतील, जातीनं रक्तानं मी सगळ्या माझ्या या बहिणीत जे आयुष्यात जे डोळ्यात पाणी ना, त्या पाण्याचं त्यांनी उत्तर द्यावं.
पारधीला कोणी येऊन द्यायचं नाही.
खरं तर
आणि जगावं तर कसं करावं?
मला जन्मल्यापासून मी फक्त अन्याय भोगलेला आहे. अन्याय काय असतं, न्याय काय असतं हे मला फक्त आम्ही पाहतो, आम्हाला अजून अनुभव भेटला नाही.
एक करायला गेलं सगळं चांगलं झालं असतं भविष्यामध्ये, परंतु हरारता समाज सोडून मी कधी नोकरीला पूर्ण पुढे जाऊ शकलो नाही, ना काही संसाराला पूर्ण करू शकलो नाही. अन्याय हा माझा जन्मजात जगण्याचा आधार झाला आहे आणि आहार झाला आहे. खरं तर माझे इनोहाई असतील, माझं सगळ्यांना म्हणून एकच आहे की पुढच्या अधिकाऱ्यांपेक्षा माझ्या जातीने एकत्र येण्यासाठी सगळ्यांनी एकत्र एका जीवानं जे इथून मागे जे म्हणत होते की बा आम्ही अमुक केलं तमुक केलं, जे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, जे हितकर असतील आणि आपल्या समाजाचं तंबडं दाखवून की आपल्या समाजाचा आमच्या अडचणा दाखवून स्वतःचे खिसे गरम करायला जे बी कार्यकर्ते अध्यक्ष असतील त्यांना पाया पडून विनंती आहे,
अरे आम्हाला चार पाच शब्द कोहे बोल.
त्यांना एकच विनंती आहे माझी की इथून मागं कमीत कमी, इथून पुढं झालं ते झालं, इथून मागं तरी कमीत कमी आमच्या लेकरांसाठी आमचं राजकारण दाखवून, आमची पोटं आमच्यावर झाला अत्याचार दाखवून स्वतःच्या पोटाचा विचार न करता खऱ्या खानदानीनं खऱ्या ज्या हेतून तुम्ही जे अध्यक्ष झाला असताल, तुम्ही कोण देशाच्या हितासाठी कार्य करत असताल, जर खरे तुम्हाला जर आमच्या जाती हिंमत असेल तर येणाऱ्या सर्वांनी एका जुटीनं न शर्ती न विचार करता येणाऱ्या 1 तारखेला सोमवार केला माझ्या सर्व सगळ्यांच्या चेहऱ्याकडे त्याचा अश्रूंचा विचार करून मी नितीन काळे एक तुमचा छोटासा म्हणून अभिनेता आहे.
गोरगरिबाचा विचार.
अजून मी माझ्या जातीची जोपर्यंत फिल्म बनत नाही, जोपर्यंत माझा न्याय घेत नाही, तोपर्यंत मी स्वतः डायरेक्टर म्हणून घेण्यात लायकीचा नाही आणि त्या स्वतः मी अभिनेता म्हणून घेणार नाही. ज्यावेळेस माझी आजपासून सुरुवात की ह्याला मरेपुत्र या का फक्त जातीसाठी देईन, एवढं माझं जेवढं पाठिंबा राहीन. माझ्या संपूर्ण अर्ध्या महाराष्ट्राच्या संपूर्ण माझ्या बहिणी बाळांचा जे तळतळ ह्या माथ्यावर घेऊन मी याला आज सुरुवात करतो आणि ह्या सर्वांनी सहकार्य करावं आणि हजारोंच्या संख्येने साथ द्यावी एवढीच माझी विनंती.